नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, तिरंगा न्यूज निर्भीड वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजचा ठळक विषय, निझर्णेश्वर देवस्थान मंदिर परिसराचा कायापालट करणार आमदार अमोल खताळ. कोकणगाव येथील एक कोटी एकोणीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव परिसरातील निझर्णेश्वर देवस्थान आणि गावातील विविध अंतर्गत रस्त्यांसाठी तब्बल एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीच्या माध्यमातून निझर्णेश्वर देवस्थान परिसराचा संपूर्ण कायापालट होणार असून गावाचा चेहरामोहरा बदलणार असल्याचा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी बोलताना आमदार खताळ म्हणाले, मी आमदार झाल्यापासून प्रत्येक धार्मिक स्थळाचा विकास करण्याचा प्रयत्न आहे सुरू आहे. नुकताच हिवरगाव पावसा येथील देवगड खंडोबा देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळवून देत सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी पर्यटन खात्यामार्फत मंजूर केला आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध नवबौद्ध घटकांच्या विकास योजनेतून येत्या दोन दिवसात वीस ते तीस लाख रुपयांचा निधी तालुक्यात वितरित होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. खताळ पुढे म्हणाले, पूर्वी संगमनेर तालुक्यात जिरवा-जिरवीचे राजकारण होत होते, पण आता महाराजांच्या कृपेने विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. कोकण गावातील निझर्णेश्वर ते राष्ट्रीय महामार्ग रस्ता पन्नास लाख रुपये, जोंधळे वस्ती ते कोकणगाव रस्ता पंचवीस लाख रुपये, तर गावांतर्गत रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये असा एकूण एक कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. महायुती सरकार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील कोणतेही गाव विकासापासून वंचित राहणार नाही असा ठाम विश्वास शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी यावेळी व्यक्त केला. निझर्णेश्वर देवस्थान विकासाच्या या उपक्रमामुळे कोकण गावात पर्यटन आणि श्रद्धेचे नवे पर्व सुरू होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. तिरंगा न्यूज निर्भीड वृत्तवाहिनी, जय महाराष्ट्र.
आणि आपण सर्वांनी उगवत्या सूर्याला नमस्कार करा, यातच आपलं हित आहे. कारण आपण जर दोन पायला मागितलं तर निदान आदुलीवर तरी आपल्या पदरात पडल. आणि ज्यांनी आतापर्यंत काहीच नाही दिलं आपल्या त्याच्याशी ज्याचा त्याचा धर्म ज्याच्या त्याच्यापेक्षा राहिला गेला. परंतु आपण उगवत्या सूर्याला नमस्कार करा आणि जिद्दीने सांगतो, भगवान महादेवाच्या कृपेनं आपल्या विखे साहेबांसारखीच साहेबांची प्रगती हो अशी निजरेश्वर विनंती करतो. थांबतो. जय हरी.
विक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, हरये नमः. प्रणव शीर्ष देवी गायत्री छंदः प्राणयामी विनियोगः. डोळ्याला पाणी लावा. नेत्रोदक स्पर्शामि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितवर्ण्य मृगदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. हातात पाणी घ्या. एवं गण गुण गण विशेषण विशिष्ट शिव पुण्यमन मम पुराणोक्त शास्त्रयुक्त पुण्यफल प्राप्त्यार्थ श्री नूतन सभामंडप भूमिपूजन निमित्तेन विश्वकर्म देवता पूजन अहम करिष्ये. तर पाणी सोडून द्यायचं सरळ. टिकवावरती थोडं पाणी टाका, हत्यारावरती. विश्वकर्म देवता थोडं नारळ वाढवा, वाजवा टाळ्या सगळ्यांनी. हा, ठीक.
थांबा, मागे थोडं थोडं इकडून नाही इथं.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.